नारायणगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष म्हणजे 2017 पासून वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन हा उपक्रम राबवत असताना खऱ्या अर्थानं नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे यांच्या संकल्पनेतून आणि विद्यमान लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आत्तापर्यंत 5000 झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. या वर्षीच्या पहिल्या टप्प्यामध्ये रामकृष्ण टेकडी गणपीर डोंगर या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये मागील आठवड्यामध्ये वृक्षारोपण केलं. त्यावेळेस अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, गट विकास अधिकारी असतील, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं. गेल्या वर्षी लावलेली वृक्षारोपण केलेली झाडं आज पाहायला गेलं तर संपूर्ण झाडं जगवण्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून यावर्षी या ठिकाणी वार्ड क्रमांक 5 मध्ये चारीच्या रस्त्याला जवळजवळ 400 झाडं लावण्याचा उपक्रम आज या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते, ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय. या संकल्पनेचं सर्वांकडनं स्वागत होत असताना हे असाच प्रकल्प भविष्य काळामध्ये वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवड, नुसतं वृक्ष लागवड नाही करत ते जगवण्याची संकल्पना ग्रामपंचायतने केलेली आहे. आणि विशेष म्हणजे या चारी रस्त्याच्या कडेला असलेले जे शेतकरी आहे त्यांनी स्वतःहून सांगितलं की या ठिकाणी वृक्ष लागवड करा, ती वृक्ष जगवण्याचं काम आम्ही स्वतः शेतकरी या ठिकाणी करू. ग्रामपंचायत याला निश्चितच सहकार्य करणार आहे. या ठिकाणी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबू पाटे, त्याचप्रमाणे विद्यमान लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ज्येष्ठ नागरिक, कोल्हेमळ्यातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं या उपक्रमाच्या निमित्तानं मी प्रथमतः या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि यानंतर या ठिकाणी ॲडव्होकेट राजेंद्र भाऊ कोल्हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
जाऊ दे, बोला तुम्ही.
तुम्ही बोला हो, तुम्ही बोला. ज्येष्ठ सरांना द्या थोडं बोलायला. आम्ही आहे दरवेळेस बोलायला.
ग्रामपंचायत नारायणगावच्या माध्यमातून हा जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम चालू आहे, तर हे पहिलंच वर्ष नाही आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने झाडे लावा आणि झाडे जगवा हा कार्यक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होतो. फक्त पावसाळ्यात झाडे लावायचे आणि त्यानंतर त्याच्याकडे पाहायचं नाही असं न करता कडक उन्हाळ्यात सुद्धा त्या झाडांना पाण्याची व्यवस्था करून ती झाडे जगवली जात आहेत, वाढवली जात आहेत.
जर टेम्परेचरचा विचार केला आपण, उन्हाळ्यात एवढं भयानक तापमान असतं, म्हणजे हजारो वृक्षांची लागवड झालेली आहे नारायणगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये. त्याच्यामुळे आजूबाजूच्या गावांचा आणि नारायणगावचा विचार जर केला तर या भागात 2 सेल्सिअसने टेम्परेचर कमी असतं. त्यावरून या वृक्षांचा फायदा किती होतोय हे आपल्या लक्षात येतंय.
चला ना इथे
तर माझं असंच म्हणणं आहे ग्रामपंचायतीला की आपल्या माध्यमातून हे वृक्ष लागवडीचं काम असंच चालू राहू दे आणि त्याचं संवर्धन होऊ दे.
हॅलो, झाडं लावायला
झाडे लावा आणि झाडे जगवा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि याबद्दल मी ग्रामपंचायत नारायणगावच्या आमच्या समस्त कोल्हे मंडळींतर्फे, ग्रामस्थांतर्फे आभार मानतो.
चालेल.
धन्यवाद.
माहिती नाही
यानंतर नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदाताई वाघोळे या ठिकाणी मनोगत व्यक्त करते.
मागच्या आठवड्यातच आपण सर्व मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली गणपीर बाबा डोंगर या ठिकाणी झाडं लावणे किंवा वृक्षारोपण केलेले असून आज कोल्हेमाळ्यातील चार या चारीच्या ठिकाणी सुद्धा वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवण्यासाठी उपस्थित असणारे सर्वच ज्येष्ठ मान्यवर मंडळी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
माहिती नाही,
आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाडं वृक्षारोपण केलंच जातं, तसंच त्या वृक्षांचं संगोपन सुद्धा ग्रामपंचायतचे कर्मचारी वेळोवेळी करतात. जसं कोल्हे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा वृक्षांना पाणी पुरवठा असो किंवा त्यांचं संगोपन असो, तर कर्मचाऱ्यांनी कोणतीही टंगळमंगळ न करता ते वृक्ष जगवले. मागच्या वर्षी ते फक्त 6 वृक्ष असतील की जे मृत पावले, बाकीचे सगळेच वृक्ष चांगले वाढलेले आहेत, जाड जाड खोडं झालेले आहेत, ज्या आपण मागच्याच आठवड्यात बघितलं. तर संगोपन सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होतं, हे पण मी सांगू इच्छिते. आणि इथून पुढे सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून नागरिकांच्या मदतीने आपण असे उपक्रम राबवूया अशी ग्वाही सुद्धा आपणा सर्वांना देते. आणि तसेच जी संकल्पना आहे ती अर्थात बाबूभाऊंची आहे आणि 2017 पासून ही संकल्पना त्यांच्या डोक्यात असून ती पुढे कंटिन्युटी ठेवून त्यांनी आतापर्यंत राबवत आहोत. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या ग्रामस्थांच्या मदतीने आपण यासारखे अनेक उपक्रम राबवूया अशी सर्वांना विनंती सुद्धा करते. धन्यवाद.
यानंतर नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच बाबूभाऊ पाटे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
सगळ्यांना जय शिवराय. झाडं लावा आणि झाडं जगवा या वर्षीच्या उपक्रमानिमित्त जमलेले सगळे कोल्हेमाळ्यातील सगळी ज्येष्ठ मान्यवर मंडळी असतील, मग त्यामध्ये आपल्या गावच्या सरपंच शुभदाताई असतील, सदस्य मंडळी असतील आणि सगळा तरुण वर्ग असेल.
खरं तर 2017-18 पासून आपण केलेली सुरुवात आज एक चळवळीचं रूप घेते आणि हे रूप घेत असताना खरं तर आनंद ह्या गोष्टीचा आहे की फक्त झाडं आपण लावायचा प्रयत्न करत नाही, तर झाडं जगवण्यासाठी सर्वसामान्य लोकंसुद्धा आता पुढं सरसावलीत आणि हा एक त्यातला ड्रीम प्रोजेक्ट मानायला हरकत नाही की सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून आम्हाला झाडं द्या, फळझाडं द्या, आम्ही ती जगवण्यासाठी प्रयत्न करू असं या सगळ्या कोल्हे मंडळींनी आम्हाला सांगितलं. आणि त्या माध्यमातून खरं तर हेमंत भाऊ असतील किंवा आपली ही सगळी सदस्य मंडळी असतील यांच्या माध्यमातून हा उपक्रम आत्ता इथं आपण राबवण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी शुभदाताईंनी सांगितल्याप्रमाणे खरं तर 6 झाडं गेली, पण त्यामध्ये सुद्धा खरं तर आमच्यापेक्षा श्रेय हे सगळे सदस्य मंडळी आणि कर्मचारी मंडळी यांचं आहे की फक्त झाडं लावायला आम्ही सगळे उत्स्फूर्तपणे सगळ्यांना प्रेरित करू, पण तिथे झाडं जगवायला मात्र खूप सारी मेहनत लागते आणि त्यासाठीचा प्रयत्न करणारे मी या सगळ्यांना मनापासूनचं धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून आता ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अपीलसुद्धा करतो की अजूनही कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की सार्वजनिक ठिकाणी झाडं आपण लावू आणि झाडं जगवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तर निश्चित स्वरूपात त्यांना सुद्धा झाडं, फळझाडं मागितली तर फळझाडं द्यायचा प्रयत्न.